हॅलो, आणि यानंतर मैदान क्रमांक 2 वर श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी. श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी मैदान क्रमांक 2 साठी पहिला पुकार. दरम्यान आपण पाहतोय मैदान क्रमांक 1 वर गावदेवी धोकोडे विरुद्ध समर्थ बैरोळे दोन संघादरम्यान सुरू असलेली लढत. बैरोळे संघाकडून आलेला हा चढाईपटू मध्यरेषेत रेंगाळण्याचा प्रयत्न. 5 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आपण पाहतोय.
हळूहळू एक एक गुणांनी भगत सर आपण बघतोय की समर्थ भैरोळे संघ आगेकूच करतोय. त्यांची आगेकूच रोखावी लागेल, कारण एक एक गुणांनी खऱ्या अर्थाने गुणांची रेल्वे तयार होण्याच्या अगोदर तो एक एक गुणांचा डबा रोखला पाहिजे. या ठिकाणी एक जबरदस्त अशी कमिटमेंट, काही क्षणासाठी रायडर सटकतोय असं वाटत असताना सगळेजण एकमेका सहाय्य करू आणि रायडरला बाद करू, हा एक आपण या ठिकाणी आदर्श उदाहरण पाहिलेलं आहे.
पुन्हा एकदा बैरोळे संघाकडून आलेला हा चढाईपटू सुंदर अशी चढाई करताना आपण पाहतो. 5 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू कशा रीतीने गुण टिपणार पाहूया. दरम्यान 4 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये. मध्यरेषेजवळ रेंगाळण्याचा प्रयत्न, वेळकाढूपणाचा अवलंब करताना बैरोळे संघाचा चढाईपटू आपण पाहतोय.
ग्राउंड नंबर 1 वर टाइम किपर, जरा घड्याळाकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा 30 दाखवलंय.
पुन्हा एकदा धोकोडे संघाकडून 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू विराज पाटील चढाईसाठी. एक मजबूत शरीर असतील एसटी असलेला हा विराज पाटील चढाई करताना आपण पाहतोय. कशा रीतीने गुण टिपणार पाहूया. विराज पाटील उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करण्याचा प्रयत्नामध्ये विराज पाटील धोकोडे संघाचा चढाईपटू रनिंग हँडटचचा प्रयत्न करताना आपण पाहतोय.
टिप्स दिल्या जात आहेत विशाल म्हात्रे यांच्याकडून, कारण विशाल म्हात्रेकडे सुद्धा अनेक स्पर्धांचा अनुभव आहे, त्या पद्धतीने टिप्स दिल्या जात आहेत.
पुढं घ्यायला ते सगळे.
सुमित 5 नंबर जर्सी परिधान केलेल्या सुमित चढाईसाठी पाहतोय आपण.
आईला काय आहेत पाहिजे काय.
4 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये. पाहूया कशा रीतीने सुमित गुण टिपणार.
दोन दोन दोन.
गुण टिपण्यासाठी आटोकाट प्रयत्न करताना सुमित.
बोनस
4 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये. मध्यरेषेजवळ रेंगाळण्याचा प्रयत्न करताना सुमित वेळकाढूपणाचा अंमलबजावणी करताना. दरम्यान पुन्हा एकदा 17 नंबर जर्सी परिधान केलेला धोकोडे संघाचा चढाईपटू आपण पाहतोय
बोनस दिला हो.
सोहम नाईक.
जाऊ दे रे, दिला रे, जाऊ दे त्याला, जाऊ दे रे, दिला, जाऊ चल, दिला बोनस नाही करत.
पुन्हा एकदा सुमित चढाईसाठी भैरवळे संघाकडून सुमित चढाई करताना आपण पाहतोय आणि एक गुणाची कमाई करून सुमित परततोय.
ते गेलं बघ.
त्याला प्रत्युत्तर धोकोडे संघाकडून आलेला हा चढाईपटू आपण पाहतोय. 17 नंबर जर्सी परिधान केलेला सोहम नाईक चढाईसाठी बॅक किकचा वापर करताना गुण टिपण्यासाठी आपण पाहतोय. एक खोलवर आणि जलद अशी चढाई आणि पुश केले जाते, पाहूया. आणि निश्चितच एक गुणांची कमाई केली आहे ती भैरोळे संघाने.
भैरव तर किती टीम आहेत
धोकोडे विरुद्ध भैरोळे.
स्कोरर
सारखा भैरव.
लीड सांगा, लीड.
मध्यंतरापर्यंत आघाडीचा निशाण.
समर्थ भैरोळे संघाकडे 3 गुणांची आघाडी,
अरे आला आला.
किरकोळ अशी आघाडी आहे. ती सुद्धा सुमितने स्वतःच्या रेडमध्ये ज्या 2 गुणांची कमाई केली त्या जोरावर 3 गुणांची आघाडी. नक्कीच अजूनही संधी यजमान धोकोडे संघाला आहे, कारण 3 गुणांची आघाडी तशी ह्या कबड्डी खेळामध्ये आपण पाहिलंय की त्याला आपण किरकोळ आघाडी म्हणतात, मजबूत अशी आघाडी म्हणता येणार नाही.
एकटाच आहे.
अजूनही आक्रमक पवित्रा घेतला तर यजमान धोकोडे संघाला नक्कीच या स्पर्धेमध्ये आपला
तीन दिलं, एकच आलाय तो.
स्थान टिकून ठेवता येईल. दरम्यान पुन्हा एकदा रेडवर जातोय सुमित. 2 विरुद्ध 1 अशी लढत चालू आहे आणि संकेतला बाद करतोय आणि आता मात्र विराजवर सगळी दारोमदार आहे. लोनची नामुष्की आलेली आहे. विराज पाहूया किती ती लोनची नामुष्की फेटाळतोय.
जाऊ दे त्याला.
ही आताची रेड विराजची फार महत्वाची असणार आहे, कारण या ठिकाणी विराजला किमान 1-2 गडी बाद घेऊन जावंच लागेल.
नाही नाही
प्रयत्न करतोय, एक चांगली चढाई म्हणता येईल.
उड
या ठिकाणी मात्र आता कव्हरिंग जबरदस्त.
सुंदर अशी पकड पाहतोय आपण भैरोळे संघाकडून आणि यावेळेस मात्र
नाही त्या काय काय गरज आता या लोन पडत आपल्याला.
विराज बाद होतोय. पुन्हा एकदा सुमित वारंवार चढाईसाठी आपण पाहतोय. सुमितला एक भरोशाचा असा चढाईपटू भैरवळे संघाचा चढाईसाठी.
येडा हाय.
चल आता एक
दरम्यान मैदान क्रमांक 1 वर जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत दुसरा पुकार. मैदान क्रमांक 1 साठी दुसरा पुकार जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत.
घे झालं रे.
आणि मैदान क्रमांक 2 साठी दुसरा पुकार श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी. श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी मैदान क्रमांक 2 साठी दुसरा पुकार. या चारही संघांनी त्वरित तयार राहायचं आहे.
वाट लावली, लोन टाकला हो.
दरम्यान धोकोडे संघाकडून चढाईसाठी आलेला हा चढाईपटू आपण पाहतोय.
कशाला हात घाललाच नाही ना. जाऊ दे ना बोनस एक.
पुन्हा एकदा सुमित चढाईसाठी,
दरम्यान भगत सर, ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा दोन दिग्गज संघांमध्ये लढत चालू असताना नक्कीच थोडंसं बॅकफुटवर आणले वायशेत संघाला, कारण दोन्ही असे दिग्गज संघ आहेत, अनेक वेळेला एकमेकांसमोर भिडलेले असताना कधी वरचढ ठरलाय नांदाईदेवी नांदाईपाडा तर कधी वरचढ ठरलाय हा वायशेत संघ.
मागाशी गेला असता तर चालला असता बोनस. लोन फिरत होता ना.
मात्र आज ह्या धोपोडे नगरीमध्ये या स्पर्धेमध्ये नक्कीच आपण बघतोय थोडंसं बॅकफुटवर आणलंय ते वायशेत संघाला. मग आदेशची असेल एक वेगळी रणनीती वायशेत विरुद्ध ती सक्सेस होताना दिसतोय. ग्राउंड नंबर 2 वर दुसऱ्या फेरीतील सामना.
मारणार तो बोनसच मारणार तो, त्याला माहित आहे. बोनसच मारणार तो, त्याला माहिती आहे.
दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा
अरे जाऊन काय फायदा आहे. मारला मारला रे बोनस.
पुन्हा एकदा चढाईसाठी सुमित.
काय
भैरवे संघाकडून सुमित वारंवार चढाईसाठी आपण पाहतोय. दरम्यान 6 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये.
येड्या लावल्या नाही काय, मग धरा ना मग डायरेक्ट.
पाहूया सुमित कशा रीतीने गुण टिपणार आणि जिंकण्याचा प्रयत्न करताना सुमित, आणि निश्चितच मला वाटतं एक गुणांची कमाई केलेली दिसते सुमितने.
मग काय बोल
निश्चितच एक गुणांची कमाई करून सुमित परतलाय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी धोकोडे संघाचा हा चढाईपटू आपण पाहतोय अभिषेक म्हात्रे.
एक जबरदस्त अँकल होल्ड ग्राउंड नंबर 1 वर बघतोय भैरोळे संघाकडून, ज्याची खऱ्या अर्थाने गरज होती, कारण हाच धोकोडे संघाचा एक बेस्ट रायडर, त्याला कोर्टच्या बाहेर ठेवणं नक्कीच भैरवसाठी फायदेशीर असणार आहे. आणि एक चांगली अँकल होल्ड तितकं सहकाऱ्यांचं भगत सर.
पुन्हा एकदा गावदेवी धोकोडे संघाकडून आलेला हा चढाईपटू डाव्या कोपऱ्यातून चढायला सुरुवात करणार.
ते आता बघा यायला हे.
सुंदर असा अँकल होल्ड आपण पाहतोय भैरव संघाकडून आणि निश्चितच एक गुणांची कमाई करतोय भैरव संघ.
बोनस पण नाही, बोनस कशाला जाऊ दे.
आणि या ठिकाणी सुयोग म्हात्रेला बाद करण्यात यशस्वी
गेला गेला तो गेला बाहेर गेला.
शाबास.
3 पॉईंट.
पुन्हा एकदा सुमित, वारंवार चढाईसाठी येणारा सुमित,
सत्तवला.
मध्यरेषेवर रेंगाळताना सुमित. दरम्यान 4 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये. पाहूया कशा रीतीने गुण टिपणार सुमित. वेळकाढूपणाचा अवलंब करताना सुमित. बहिरोळे विरुद्ध धोकोडे दोन संघादरम्यान सुरू असलेली अतिशय सुंदर अशी लढत आपण पाहतोय. दरम्यान धोकोडे संघाकडून चढाईसाठी आलेला चढाईपटू गुण टिपल्याचा दावा करतोय सोहम नाईक. सोहम नाईक 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू प्रियांशू बहिरोळे संघाकडून.
आवाज कमी कर रे.
प्रियांशू चढाईसाठी बहिरोळे संघाचा हा चढाईपटू प्रियांशू. दरम्यान 5 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये. रनिंग हंटरचा प्रयत्न आणि सुंदर अशी टॅकल होते धोकोडे संघाकडून आणि बाद होतो तो प्रियांशू. एक गुणांची कमाई करतोय धोकोडे संघ. पुन्हा एकदा गावदेवी संघाकडून, गावदेवी धोकोडे संघाकडून चढाईसाठी आलेला हा चढाईपटू आपण पाहतोय अभिषेक म्हात्रे. पुन्हा एकदा सुमित चढाईसाठी हँड टच करून गुण टिपण्याचा प्रयत्न करताना त्रुटीत काळाचा अवलंब. दोन्ही संघ विचार मंथन करताना कशा रीतीने पुढील डावपेच आखायचे.
पहिला नाही नाही आराम का एक नंबरच
बहिरोळे विरुद्ध धोकोडे दोन संघादरम्यान सुरू असलेली लढत आपण पाहतोय. दरम्यान मैदान क्रमांक 1 साठी यानंतर लगेचच तयार राहायचं आहे जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत आणि मैदान क्रमांक 2 साठी लगेचच तयार राहायचं आहे श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी. पुन्हा एकदा सुमितची यशस्वी अशी चढाई आपण पाहिली. एक गुणाची कमाई करून सुमित परततोय. पुन्हा एकदा.
चारशे असेच राहू दे. हो वाढला बघा.
सोहम नाईक, सोहम नाईक बाद करण्यात यशस्वी ठरले बहिरोळे संघाचे खेळाडू.
पडला पडला.
हॅलो, दरम्यान भगत सर आपण बघतोय या ठिकाणी एक जबरदस्त अशी पकड. काही क्षणासाठी असं वाटलं अगदी अगदी अंतिम क्षणी एक दोन खेळाडू पुढे सरसावले आणि त्या रायडरला जाळ्यामध्ये अडकवले, जखडून ठेवले.
आई नको रे, नको
ज्या पद्धतीने हत्तीला साखळी दंडाने जखडून ठेवलं जातं त्याच पद्धतीने त्या रायडरला पुढे काही जाऊन दिलं नाही आणि रायडर कोर्टच्या बाहेर जातोय, निराश होतो या ठिकाणी. सुमित मात्र वारंवार रेडवर आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं या सामन्याचं पूर्ण विश्लेषण पाहिलं, या सामन्याचा पूर्ण अभ्यास केला सुरुवातीपासून, तर वर्चस्व मात्र सुमितचं राहिलेलं आहे.
बरोबर लय जास्त खेळायला पाहिजे,
आणि खऱ्या अर्थाने जर का भैरोळे संघ विजयी झाला तर त्याच्यामध्ये नक्कीच सिंहाचा वाटा हा सुमितचा असेल.
लय जोरात मध्ये खेळायला पाहिजे.
मात्र धोकोडे संघाला सुद्धा अजून नामी संधी आहे. जरी थोडासा बॅकफुटवर संघ गेलेला असला तरी त्याला संधी आहे. मात्र पाहूया त्या संधीचं सोनं घेतोय का.
आहे अर्धवट काय गरज आहे?
अजूनही काही मिनिटं शिल्लक आहेत. दुसऱ्या फेरीतील सामना आहे हा.
हॅलो, धोकोडे संघाकडून चढाईसाठी आलेला हा उंचपुरा असा चढाईपटू आपण पाहतोय.
येडे आहेत नुसते.
नको तिथं जाईल.
डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आपण पाहतोय सुयोग म्हात्रेचा. पाहूया
मस्त.
आणि निश्चितच एक गुणांची कमाई. पुन्हा एकदा बहिरोळे संघाकडून आलेला हा चढाईपटू आपण पाहतोय. 8 नंबर जर्सी परिधान केलेला प्रियांशू बहिरोळे संघाकडून चढाई करताना. 4 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये. लगेचच तयार राहायचं आहे. त्याचप्रमाणे मैदान क्रमांक 2 साठी श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी दोन्ही संघांनी लगेच तयार राहायचं आहे.
उचला रे,
बस पाय.
उचला, घ्या, उचला उचला, घ्या
चढाईपटू आपण पाहतोय अतीत म्हात्रे. पुन्हा एकदा प्रियांशू 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू बहिरोळे संघाकडून चढाईसाठी. दरम्यान 2 रक्षक तैनात धोकोडे संघाच्या प्रांगणामध्ये. सुपर टॅकलची संधी धोकोडे संघाला. पाहूया संधीचं सोनं करणार का? गावदेवी धोकोडे विरुद्ध बहिरोळे दोन संघादरम्यान सुरू असलेली लढत आपण पाहतोय. प्रियांशू चढाईसाठी मध्यरेषेजवळ रेंगाळण्याचा प्रयत्न करताना प्रियांशू. दरम्यान 3 रक्षक तैनात. सुपर टॅकलची संधी धोकोडे संघाला. बहिरोळे विरुद्ध धोकोडे अतिशय सुंदर अशी लढत मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय. पुन्हा एकदा धोकोडे संघाकडून चढाईसाठी आलेला हा चढाईपटू किरकोळ शरीरयष्टी असलेला हँड टच करून गुण टिपण्याचा प्रयत्न करताना आपण पाहतोय.
घे रे, एक पॉईंट घे, चल.
आणि या ठिकाणी मला वाटतं सामना संपतोय. लगेचच तयार राहायचं आहे. जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेद. मैदान क्रमांक 1चा लगेच ताबा घ्यायचा आहे. जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेद.
काय रे, चाललाय रे?
मैदान क्रमांक 1 वर यानंतर होणारा सामना जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेद.
संपला बोलतो टाइम.
तिसरा आणि अंतिम पुकार. जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेद.
मारला बघ.
लगेचच दोन्ही
तीन तीन दिले
बस झालं, बस झालं.
उचला उचला. बोनस दिला.
मैदान क्रमांक 2 वर जय हनुमान वायशेत विरुद्ध नांदाईदेवी नांदाईपाडा.
एकदा तीन घे, एकदा तीन घे.
दोन अतिशय उत्कृष्ट अशा संघामध्ये ही लढत सुरू आहे. दरम्यान नांदाईपाडा संघाकडून चढाईसाठी आलेला चढाईपटू आपण पाहतोय.
एकदा घे, एकदा तीन घे.
मैदान क्रमांक 1 वर जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत. दोनही संघाने 1 मिनिटाच्या आत मैदानामध्ये यायचं आहे. जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत. दोनही संघाने 1 मिनिटा.
एक वर समर्थ भैरोळे हा संघ 7 गुणांनी विजय झालेला आहे.
सारखा बैरोला आणि धोकोडा कती टीम.
आणि समर्थ
चार.
गावदेवी धोकोडे संघाचा अथर्व माळवी हा सामनावीर ठरलेला आहे. तर अथर्व माळवी याने सामनावीर पारितोषिक स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे.
बोनस तरी
अथर्व माळवी, आपलं मनपूर्वक अभिनंदन.
आता वाकत नाही रे.
मैदान क्रमांक 1 वर लगेचच यायचं आहे.
घे तिने एकदा.
गावदेवी मैदान क्रमांक 1 वर जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत.
घे त्याला, घे त्याला. घे त्यालाच.
पक्का नाही झाली पाहिजे.
जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत दोन्ही संघांनी त्वरित यायचं आहे. एक संघ आलेला आहे.
हे बघ, गेला तो बघ गेलाय.
मला जय गणेश धोकोडे संघ आलेला आहे. गावदेवी मुशेत संघ
दरम्यान कबड्डी मायवा ग्राउंड नंबर 1 वर जो आता संघ दोन्ही दाखल झाले ते तिसऱ्या फेरीतील पहिला सामना असणार आहे, अर्थात क्वार्टर फायनल. तिसऱ्या फेरीतील पहिला सामना म्हणजेच क्वार्टर फायनल.
घे सगळ्यांना एकदा चल.
अर्थात या सामन्यामध्ये जिंकणारा संघ हा बक्षीस पात्र असणार आहे. आणि श्री गणेश खंडाळा नवयुवक चोंडी हा ग्राउंड नंबर 2 वर क्वार्टर फायनलचा सामना होईल.
उचला रे उचला.
ग्राउंड नंबर 1 वर
उचला, शाबास.
जय गणेश धोकवडे आणि ग्राउंड नंबर 2 वर श्री गणेश खंडाळा आणि नवयुवक चोंडी हे चारही संघ अर्थात क्वार्टर फायनल असणार आहे. जिंकणारा संघ तिसऱ्या फेरीतील पहिल्या सामन्याला सुरुवात ग्राउंड नंबर 1 वर. चला मित्रो, अशाच पद्धतीने सहकार्य केलं तर लवकरात लवकर सामने होतील.
नको नको, आता आता आरामात करूया. अंकित तर सगळं मारतील, येडं पण मारतील.
जय गणेश धोकोडे विरुद्ध गावदेवी मुशेत दोन लढत आपण पाहतोय मैदान क्रमांक 1 वर.
पॉईंट घे, पॉईंट घे, चल आता 2 मिनिटं आहे.
मैदान क्रमांक 2 वर जय हनुमान वायशेत विरुद्ध नांदाईदेवी नांदाईपाडा या दोन संघादरम्यान लढत सुरू आहे. यानंतर श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे.
बाहेर टपली बसली नाही ना.
मैदान क्रमांक 1 वर विरुद्ध भोपळे, जय गणेश भोपळे विरुद्ध गावदेवी मोशेत. मैदान क्रमांक 1 वर ही लढत होईल.
गोल झाले रे. उचला
लढत सुरू होत आहे.
गरम उचला ना आता उचला चला.
बोल ना, इकडे इकडे राहिलो ठेऱ्यामध्ये.
सामन्याला सुरुवात.
घेतले पॉईंट घेतलं.
गावदेवी मोशेत संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी
थर्ड आहे थर्ड आहे थर्ड आहे चल.
डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाईचा प्रयत्न, टो टच करून गुण टिपण्याचा प्रयत्न. जय गणेश भोपळे संघाकडून चढाईसाठी आलेला हा चढाईपटू.
उचला रे उचला.
उठलाच पाहिजे. कळलंय ना?
काय हवा आहे काय?
अरे लावड्या सर्व.
हॅलो.
नंबर 1 वर हा सामना संपल्यानंतर होणारा सामना जय हनुमान कातळपाडा V/S समर्थ भैरवळे ग्राउंड नंबर 1 वर क्वार्टर फायनलचा सामना असणार आहे. नक्कीच कबड्डी मायबाप रसिकांना मी धन्यवाद देईन, आमच्या महिला भगिनींना सुद्धा धन्यवाद देईन. उत्तम प्रकारे छान अशी आपली उपस्थिती प्रार्थनीय वंदनीय, चांगलं सहकार्य आपलं, एक शांतपणे सहकार्य. मात्र या ठिकाणी अंश धोडचेकरला पकडणं जरी सोपं असलं तरी जाऊ न देणं हे फार कठीण आहे. प्रयत्न केला जातोय मुसेज संघाकडून.